Ram Ram, hello, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्णींची Kashmira and this is our Gupshup world. तुम्हाला तर माहितीच आहे की आपण सगळ्या नवग्रहांबद्दल माहिती जाणून घेत आहोत. गोष्टी स्वरूपात पण आपण सगळ्या नवग्रहांबद्दलचे कॅरेक्टरिस्टिक्स बघितलेले आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या शनी महाराजांबद्दल. शनी महाराज म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या मनात एक भीतीचं वातावरण तयार होतं. शनीची साडेसाती, शनिवारी असं करू नये, मग शनी महाराजां अशी शिक्षा देतात, कारण शनी महाराजांकडे कर्म आहे. तर आज आपण या सगळ्यांबद्दल जाणीवपूर्वक सगळी माहिती घेणार आहोत. मुळात शनी महाराज म्हणजे काय किंवा शनी ग्रह याच्या अंडर काय काय येतं, म्हणजे कुठली कुठली कारकत्व त्यांच्याकडे आहेत हे आपण जाणून घेऊया. तर आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहेच की तिथपर्यंत सूर्यप्रकाश पोहोचत नाही, त्यामुळे तिथे अंधार असतो, त्यामुळे ऍक्टिव्हिटी काही नसते. म्हणजे जर आपण कम्पॅरेटिव्ह अभ्यास करायला गेलो ना तर मंगळ ग्रहाकडे जी ऊर्जा असते ना, जी एनर्जी असते, तेवढाच इकडे आळसपणा असतो. शुक्र ग्रहाची माणसं बघितली तर अशी छान खळी पडणारी असतात, तीच शनी ग्रहाची माणसं सुरकुत्या पडणारी असतात, कारण शनी ग्रह हा वृद्ध आहे. जर आपण पुढे जाऊन आणखीन जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर अं, गुरु ग्रहाकडे जेवढं ज्ञान आणि नॉलेज आहे ना, तेवढं शनी महाराजांकडे व्यवहार चांगला आहे. म्हणजे गुरुकडे व्यवहार नाही आहे पण शनीकडे व्यवहार आहे, आणि त्या दोन्हीच्या कॉम्बिनेशननी खरं त्या ज्ञानाला व्यवहारिक दृष्टिकोन शनीमुळे मिळतो असं आपण म्हणू शकतो. आता शनीच्या अंडर आपली हाडं पण येतात, शिवाय आपल्या अंगातला आळस, दुःख, कष्ट. शनी महाराजांकडे खूप जास्त संयम आहे, खूप शांत गंभीर असे महाराज असतात. म्हणजे शनी प्रधान माणूस अ जर बघितला आपण तर गुरुप्रधान माणूस असा मनमोकळेपणाने बोलेल, पण शनी प्रधान माणूस आतमध्येच बोलेल. म्हणजे आपण म्हणतो की हा खूप आतल्या गाठीचा बरं का, आतमध्येच बोलतो, पटकन बाहेर कळू देत नाही त्याच्या मनात काय चाललेलं आहे. खूप शांतपणे आणि दूरदृष्टी त्यांच्याकडे आहे, खूप पेशन्स आहेत त्यांच्याकडे. पेशन्सनी सगळी काही कार्य करणं जी इतर कुठल्या ग्रहाकडे नाहीये, ही या शनी ग्रहाची स्पेशालिटी आहे. आणि आपल्या आयुष्यातली सगळी कर्म शनी महाराजांकडेच त्याचा हिशोब असतो बरं का. म्हणजे आपण काय चांगलं करतोय, काय वाईट करतोय, कुठलीही गोष्ट ऍक्शनच्या आधी आपण त्याबद्दलचा विचार करतो. ती विचारी वृत्ती जी आहे ती शनी महाराजांकडे आहे.
काही वेळा ही माणसं थोडीशी भित्री पण वाटतात की पटकन रिस्क घ्यायला जात नाहीत, पटकन ते ऍक्टिव्हली एखादी ऍक्शन घेत नाहीत, खूप शांतपणे बसणार, विचार करणार, बघू करू, योग्य असेल तर ते करतील पण पूर्ण विचाराने करतील. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बघायचं असेल तर शनी महाराज न्यायप्रिय आहेत, त्यामुळे अशी क्षेत्र म्हणजे वकील, न्यायाधीश आणि शिवाय नैसर्गिकरित्या दशम स्थानामध्ये शनीची राशी येते, त्यामुळे व्यापार, बिझनेस या सगळ्यासाठी शनी खूप महत्वाचा ठरतो. तुम्ही बघाल की शनी सगळं उशिरा देतो, मान्य आहे, पण असं देतो जे शेवटपर्यंत टिकेल, कायमस्वरूपी तुम्हाला जे हवंय ते मिळणं हे शनी महाराजांमुळेच शक्य होतं. तर बऱ्याचदा असं होतं की आपण कर्म करतो पण त्याच्या मागे आपला काय विचार आहे हे जाणून घेणं खूप जास्त महत्वाचं आहे. कारण आपलं कर्म चांगलं आहे की वाईट आहे हे आपल्या इंटेन्शनमुळे ठरतं. नुसती ऍक्शन केली म्हणजे कर्म झालं मान्य आहे, पण ते कर्म चांगलं आहे की वाईट आहे हे इंटेन्शन शिवाय समजूच शकत नाही. तर आपले हे असे शनी महाराज जे आपल्या आयुष्यातल्या खूप महत्वाच्या भागांमध्ये काम करतात, म्हणजे आपली कर्म, व्यवहार, आपली व्यवसायाची क्षेत्र आपण जे सांगितली म्हणजे वकील, न्यायाधीश वगैरे, जिथे न्याय देण्याची गरज असते अशा ठिकाणी. तर ही आपल्या आयुष्यामध्ये आजारपणामध्ये कुठे काम करतात बरं, तर शनी महाराजाच्या अंडर येणारे दीर्घकालीन जे आजार आहेत, कारण शनी महाराज खूप स्लो मुव्हिंग प्लॅनेट आहे. हे आपण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये शनी महाराजांबद्दलचा जो एक व्हिडिओ आहे की शनिवारी काय करावं आणि काय करू नये, मिथ्स आणि Facts मध्ये हे सगळं सांगितलेलं आहे की खूप लांब असल्यामुळे तिथे सूर्यप्रकाश पोहोचत नाही, त्यामुळे तिथे स्पीड नाही, ऍक्टिव्हिटी नाही, त्यामुळे स्लो मुव्हिंग म्हणजे साधारण अंदाजे तीस वर्ष लागतात एक सर्कल पूर्ण करायला. त्यामुळे आजारपण पण त्यांच्यात किती स्लो चालतच आहेत, चालतच आहेत, ते लवकर बरे होत नाहीत. मग संधिवात आहे, कारण आपल्या नस शरीर मध्ये ना एक शुष्कपणा असतो ना, म्हणजे ते खेचून घेणं आणि मग आपल्याला असं नाही का अंगामध्ये असं गोळा आला वगैरे आपण म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टी शनी महाराजांच्या अंडर येतात. तर शनी महाराजांना जर आपल्या आयुष्यामध्ये चांगलं करायचं असेल, पॉझिटिव्ह इफेक्ट्स देणारा ग्रह करायचा असेल तर काय करायचं?
तर शनी महाराजांना माणुसकी आवडते, कारण कर्म आहे ना त्यांच्याकडे. त्यामुळे आपल्या आयुष्यात असलेल्या माणसांबरोबर चांगला व्यवहार ठेवणं, चांगलं वागणं आणि अ, अंधार असल्यामुळे ज्या काळ्या वस्तू आहेत, म्हणजे बघा चहा पावडर, आपण अख्खा मसूर म्हणतो ना, ती डाळ काळी असते, ती चणे असतात जे काळे असतात ते, मग तर हे सगळे पदार्थ एकतर ते हळूहळू शिजतात, स्लो कुकिंग वाले पण आहेत, तर हे सगळे शिजवायचे आणि त्याच्याबरोबर पुरी, पोळीपेक्षा पुरी बरी, कारण तेल पण शनी महाराजांच्या अंडर येते, त्यामुळे त्यात तळलेली अशी. हे तुम्ही अ, ज्यांना खरंच गरज आहे अशा अ, माणसांना दान म्हणून द्यायचं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, खूप जणांना असं वाटतं की हा ऑर्डर केलं तिकडून त्यांना पाठवून दिलं म्हणजे दान झालं, नाही. तो शनी महाराजांच्या दृष्टीने एक गर्विष्ठाचा इगोइस्टिक स्वभावाचा भाग येतो. कारण तुम्ही जेव्हा स्वतः नेऊन समोरच्याला वाढताय, तिथे देताय, त्यामध्ये तुमच्या डोळ्यामध्ये, तुमच्या वागण्यामध्ये ती भावना एक तयार होते आणि तुम्ही प्रेमाने त्या माणसांना सगळं देताय, ते म्हणजे तुमची माणुसकी आहे आणि ते दान म्हणजे खरं दान आहे शनी महाराजांच्या दृष्टीने. हा एक उपाय झाला. आणि या व्यतिरिक्त अ, ज्यांना असं वाटतंय की अ, शनीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत आहेत किंवा शनीची दशा महादशा किंवा शनीची साडेसाती चाललेली आहे, तर अशांनी ना अ, तेलामध्ये आपला चेहरा बघायचा, छायादान म्हणतात याला, अ, तेलामध्ये चेहरा आपला बघायचा आणि ते मंदिरामध्ये दान देऊन टाकायचं. अ, तेलाचं दान अ, शनी महाराजांसाठी खूप महत्वाचं आहे. पण त्यामध्ये सुद्धा काय करायचं की त्यातले अ, म्हणजे तुम्ही तेल घेतलेलं आहे हा विकत, आणि त्यातले अगदी तीन चार थेंब थोडंसं तुम्ही अ, महाराजांच्या मूर्तीपर्यंत अर्पित केलं आणि त्याचा प्रसाद म्हणून राहिलेलं तेल तुम्ही दुसऱ्या कुठल्या तरी गरजू व्यक्तीला देऊ शकता, जिथे अ, त्याचा जेवण बनवण्यासाठी वगैरे उपयोग होऊ शकेल. म्हणजे यातून दोन अ, प्रकारे तुम्हाला फायदा होईल. एक तर शनी महाराजांना आपण तेल अर्पण केलं, त्याच्याशिवाय ते जे तेल आहे ते आपण एखाद्या गरजू व्यक्तीला पण दिलं. कारण काय आहे की एखादी एनर्जी वाया घालवणं हे सुद्धा शनीला वीक करण्याचं लक्षण आहे. त्यामुळे कुठलीही एनर्जी, ऊर्जा ही वाया घालवायची नाही. प्रत्येक वेळी ते दान अशा ठिकाणी द्या जेणेकरून त्याचा कुणाला तरी फायदा होईल. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे अनेक उपाय माहिती आहेत. अ, या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की लोखंड वगैरे त्या दिवशी आपण विकत आणत नाही आहोत, आणि जर त्या गोष्टीचा त्रास होत असेल तर ती गोष्ट कुणाला तरी दान करा, ती एनर्जी त्या दिवशी तुमच्या आयुष्यातून बाहेर जाऊ दे. असे अनेक वेगवेगळे उपाय आहेत, पण सगळ्यात महत्वाचा उपाय की आपली कर्म रोजच्या व्यवहारात आपल्या विचारांमध्ये नेहमी चांगली ठेवा, हे सगळ्यात जास्त महत्वाचा आणि उत्तम उपाय आहे हा.
तर शनी महाराजांचे हे उपाय तुम्ही करा, तुमच्या आयुष्यामध्ये त्याचा काय परिणाम होतोय, तुमच्या विचारांमध्ये त्याचा काय परिणाम होतोय हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि हो, तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारणार आहातच, ठरलंय आपलं. तर हा गप्पांचा विषय, गप्पांचा प्रवास सतत पुढे चालू ठेवण्यासाठी आपल्या गपशप वर्ल्डला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्ही. तोपर्यंत धन्यवाद, भेटू लवकरच.